लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कलाने केलेलं जेवण बिघडवण्याचा नैनाने जो घाट घातलेला असतो तो घाट अद्वैत आता उधळून लावतो. नैनाने कलावरती जळत तिच्या आता कोणत्याही प्रकारे स्वामीनाथांच्या पुढे कौतुक होऊ नये म्हणून केलेला हा डाव आता मात्र अद्वैतने अचूक पाहिलेला असतो. अद्वैतने हा डाव पाहत त्याच वेळेला नैनाला वेळेतच थांबवत कलाची या सगळ्यांच्या समोर होणारा अपमान होण्यापासून थांबवलंय. पण आता अद्वैतला नैनावरती संशय कसा आला, अद्वैतने योग्य वेळेत जात नैनाला कसं थांबवलं आणि त्यानंतर नैनाची कशी खरडपट्टी काढली, हात धरत तिला किचनच्या बाहेर कसं आणलं हे या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि त्यानंतर कलाचं जेवणाचं स्वामीनाथांनी कसं कौतुक केलं ते सुद्धा पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नैनाला स्वामीनाथांच्या ब्रँडची ब्रँड अँबॅसेडर बनायचं असतं. तिला वाटतं देखणं रूप असलं म्हणजे सगळं काही होतं, मॉडेलसारखी फिगर असल्यावरती मला ताबडतोब ब्रँड अँबॅसेडर बनवतील. पण मूर्ख नैनाला हे माहीत नसतं की या मार्केटमध्ये फक्त गुणांची नाही, फक्त कलाची नाही तर गुणांची, म्हणजे नुसत्या रूपाची नाही तर गुणांची सुद्धा इथे पारख होत असते, ज्यातला एकही गुण नैनाकडे नसतो. त्यातच तिच्या राहुल मनामध्ये भरवतो, हे बघ तुला काय वाटतं की ही कला तुझी बहीण आहे ना कलावेनी, ती काही सगळं असंच करत असेल का? म्हणजे तिचा याच्यामध्ये खूप मोठा स्वार्थ आहे. तुला कळतंय, ती ऑलरेडी जगदंबा स्टोअरमध्ये वेगवेगळ्या दागिन्यांच्या डिझाईन करते. मी तुला 101% सांगतोय, ती यावेळेला सुद्धा दागिन्यांच्या डिझाईन करणार आणि बघ मी तुला काय सांगतोय ते, ती न त्या स्वामीनाथांना इम्प्रेस करणार आहे. यावरती नैना म्हणते नाही नाही, पण या सगळ्यामध्ये स्वामीनाथांनी तिला ऑफर दिली तर? यावरती आता राहुल म्हणतो हो, तिला पण त्या ब्रँड अँबॅसेडर बनवू शकतात हं, ती गोड गोड बोलून त्यांना आपल्या खिशात घालेल, त्याआधीच तू काहीतरी कर. यावरती नैना म्हणते गोड गोड बोलून म्हणजे काय, जेवण चांगलं घालून ना, जेवण कसं चांगलं होतंय तेच मी बघते, ही डील कशी फायनल होते तेच मी बघते, असं म्हणत नैना आता खूप मोठा डाव रचते. आणि आता ती विचार करते कलाने केलेल्या जेवणामध्ये मी एक्स्ट्राचं मीठ टाकेन आणि त्यानंतर या जेवणाची पार वाट नाही लागली तर नावच बदलेन, असा विचार करत ताबडतोब नैना आता कलाचं जेवण खराब करण्यासाठी खाली येते. तोपर्यंत कला आणि रजनी या दोघींनी मेहनत करून सगळं जेवण बनवलेलं असतं. दोघीजणी त्या ठिकाणी राब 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 जेवण बनवतात. कला विचार करते काहीही झालं तरी ह्या अद्वैतसाठी नाही पण आबांसाठी, चांदेकरांच्या इभ्रतीसाठी स्वामीनाथांना डिझाईन आवडल्या पण पाहिजेत आणि त्यांना जेवणसुद्धा आवडलं पाहिजे. त्यावरती रजनी म्हणते कला सर जरा आटपून घे, स्वयंपाक करून करून तुझा अवतार बघ काय झालाय. स्वामीनाथन आपले गेस्ट आहेत, आपण तोपर्यंत हे सगळं थंड होऊ देऊया, किचन थोडं थंड होऊ देऊया आणि आपण थोडं आटपून घेऊया, असं म्हणत ती कलाला आता रूमच्या बाहेर काढते.
कला विचार करत असते, मी थोडा वेळ आहे तोपर्यंत डिझाईनसुद्धा बनवून ठेवते आणि कला आवरून डिझाईन काढायला लागते. स्वामीनाथन येण्यासाठी थोडा वेळ असतो. कला काही बेसिक डिझाईन ज्या अगदी सोबर असतील, नाजूक असतील, फार काही तामझाम नसेल पण तरीसुद्धा एलिगंट वाटतील अशा डिझाईन काढत असते. पण तितक्यात अद्वैत येतो. कला आता घाबरते, हा आला तर याने पुन्हा माझ्या डिझाईन जर फाडून टाकल्या तर? नाही नाही, याच्यापासून जरा मला वाचूनच राहिलं पाहिजे. काहीही झालं तरी मला माझ्या डिझाईनचं याच्यापासून रक्षण करायला पाहिजे, म्हणून ती त्या डिझाईन लपवून ठेवते. आणि हे सगळं नैना पाहते. नैना म्हणते, राहुल जे म्हटला होता ते सगळंच खरं आहे. म्हणजे ही फक्त जेवणच नाही तर ही डिझाईन दाखवून नक्कीच त्यांची ब्रँड अँबॅसेडर होऊ शकते. मलाच काहीतरी करायला पाहिजे. हिचं ना हिचा सगळा डाव धुळीला मिळवायला पाहिजे. काय करू काय करू असा विचार करत जेवण तर खराब करायचं पण हिच्या डिझाईन पण फाडायचं ते विचार करते. अद्वैत म्हणतो, बघू काय करतेस. आता अद्वैत कलाची डिझाईन बघतो आणि त्यावेळेला म्हणतो, ही तू काढलीस? यावरती कला म्हणते, हो. अद्वैत म्हणतो, कुठून कॉपी केलीस? कला म्हणते, मला काहीही कॉपी करण्याची गरज नाही आहे, कारण जगदंबा स्टोअरमध्ये माझ्या स्वतःच्या डिझाईन असायच्या, फक्त त्या डिझाईन मी कागदा बिगदावरती कधी काढला नाही, मी डायरेक्ट त्या दागिनेच बनवायलाच घेतले. अद्वैत म्हणतो, काय? यावरती कला म्हणते, हो, आणि आत्तापर्यंत या घरात आल्यापासून मी जे दागिने घालते ना ते सगळे मीच बनवलेत. अद्वैत विचार करतो, खरंच हिच्या अंगात कला आहे, पण जर हिचं कौतुक केलं ना तर ही डोक्यावरती बसेल, असा विचार करत अद्वैत आता म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, पण ह्या डिझाईन स्वामीनाथांच्या समोर नको आणू. कला म्हणते, का चांगल्या नाही आहेत का? यावरती अद्वैत म्हणतो, काय माहिती त्यांना आवडतील की नाही. कला म्हणते, अरे नसतील आवडणार तर नको आवडू दे, पण या सगळ्यामध्ये तू एक काम तर कर, त्यांना दाखव तरी, नाही आवडलं तर नको आवडू दे. असं म्हटल्यावरती ताबडतोब आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे, पण तिथे फुशारक्या मारत बसू नको की मी केलंय, हे केलंय, तू केलंय. असं म्हटल्यावरती कला म्हणते, ठीक आहे, मी तसंच विचार करते, तू दाखव तुझ्या डिझाईन. आणि मग त्या डिझाईन ती अद्वैतकडे देते. आता अद्वैत त्या डिझाईन ज्या वेळेला आपल्याकडे ठेवतो त्यावेळेला नैना हे सगळं पाहते. नैना पाहते आणि त्याच वेळेला ती विचार करते, सगळ्यात पहिले ह्या डिझाईनचा खात्मा करते, जेणेकरून या डिझाईन त्यांच्यासमोर यायलाच नको. असं म्हणत नैना आता त्या सगळ्या डिझाईन फाडण्याचं ठरवते आणि तोपर्यंत ती अद्वैतच्या रूममध्ये जाते. त्यावेळेला अद्वैत मात्र आपल्या वॉशरूममध्ये असतो. नैनाला वाटतं अद्वैत नाही आहे म्हणून ती डिझाईनपर्यंत येते आणि आता अद्वैत पाहतो, काय करतेस नैना तू इथे, ठेव त्या डिझाईन खाली, असं म्हणत नैनाला डिझाईन खाली ठेवायला लावतो. पण त्याच वेळेला अद्वैत विचार करतो, ही इथे का आली होती आणि डिझाईन घ्यायला का आली होती, असं म्हणत आता ताबडतोब नैना सांगते, काही नाही, म्हणजे ते ना कलाने काय डिझाईन तुला दिल्या त्या पाहायला आले होते. अद्वैत विचार करतो, हिला कसं काय कळलं, आणि ती तडक त्या डिझाईन ठेवते आणि किचनमध्ये जाते. तोपर्यंत कला किचनमध्ये सगळी जेवणाची तयारी करत असते. अद्वैत तिकडे येतो आणि म्हणतो, काय गं, तू तुझ्या बहिणीला सांगितलंस का की तू डिझाईन केलास? मला तर म्हटलीस की तू त्यांना स्वामीनाथांना पण सांगणार नाहीस डिझाईनचं, मग तिला काय सांगायला आलीस? तिला कसं कळलं तू डिझाईन केलंस ते? ती तुझी डिझाईन बघायला रूममध्ये आली होती. यावरती कला सांगते, मी कुणालाही सांगितलं नाही. माझ्या एका हाताने काढलं ते दुसऱ्या हाताला पण माहीत नाही आहे. तू पाहिलंस म्हणून तुला माहीत, तुझ्या व्यतिरिक्त मी कुणाला सांगायला गेले नाही. नैनाताईला कसं कळलं हे तिचं तिलाच माहिती, तू तिलाच जाऊन विचार. यावरती अद्वैत म्हणतो, तुला सरळ उत्तर देता येतच नाही ना. कला म्हणते, सरळ प्रश्न विचारला तर सरळ उत्तर देईन. जेवण सगळं रेडी आहे, स्वामीनाथन येतील आणि आता उगाचच काहीतरी पाल्हाळ लावू नको, उगाच काहीतरी भांडण काढू नको, ते आल्यावरती उगाच तुझ्या आगावगिरी पाजळू नको. अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, मीच सगळं करतो ना, तू काहीच नाही करत. कला म्हणते, मी सगळं जेवण केलंय, आता मी पटकन उरकून येते. असं म्हणत कला आता आतमध्ये जाते आणि तोपर्यंत अद्वैत स्वामीनाथनची वाट पाहायला लागतो. कला आत निघून गेल्यावरती अद्वैत आता स्वामीनाथनची वाट पाहण्यासाठी रेडी असतो आणि ते येतील म्हणून त्यांचं स्वागत करण्यासाठी रेडी असताना तोचपर्यंत रजनी येते आणि अद्वैत, जेवण तर खूप छान झालेलं आहे, ते आल्या आल्या पहिला आपण स्टार्टर देऊया. तोपर्यंत कला येते आणि म्हणते, स्टार्टर रेडी आहे. आणि आता पुन्हा कला आत गेल्या अद्वैत तिकडे आता स्वामीनाथांची वाट पाहत दारात उभा असतो. हे सगळं आता इकडे नैनाला माहीत नसतं. नैना किचनमध्ये येते आणि किचनमध्ये कलाने बनवलेल्या वस्तूमध्ये काही ना काहीतरी बिघाड, म्हणजे ते कशात मीठ टाकायचं, कशात तिखट टाकायचं असा विचार करत ती आता मिठाचा तो चमचा त्याच्यात टाकणार, पण तितक्यात अद्वैतचं लक्ष जातो. नैना, काय करतेस तू? नैना आता चांगलीच हादरते. अद्वैत खूप चिडलेला असतो. नैना, काय चाललंय तुझं? यावरती नैना त त प प करायला लागते. अद्वैतचा आवाज ऐकून सगळे चांदेकर खाली येतात. तोपर्यंत कला पण बाहेर येते. कसला आरडाओरडा चाललाय? अद्वैत म्हणतो, तुझ्या बहिणीला विचार, ही ना त्या जेवणामध्ये मीठ टाकत होती, ही बघ मिठाची बरणी आणि ही बघ मसाला. कला म्हणते, नैनाताई, तू काय करत होतीस हे? नैना चिडते आणि मी काही नाही, मी टेस्ट करत होते, हे थोडं अळणी होतं ना म्हणून मी टाकत होते. कला म्हणते, नैनाताई, तू टेस्ट केलं असतंस ना तर तू टाकलंच नसतंस, कारण त्याच्यामध्ये तिखट मीठ बरोबर आहे, मी स्वतः चाखून बघितलं. आणि नैनाताई, तू इतका का गं दुस्वास करतेस? म्हणजे माझा दुस्वास करतेस पण तर ठीक आहे, पण ही चांदेकरांची महत्त्वाची डील आहे आणि खबरदार जर तू फक्त माझ्यापुरतं हे काही केलं असतंस ना तर कदाचित मी तुला काहीच बोलले नसते, पण आज तू जे केलंस तर ते चांदेकरांच्या इभ्रतीला चांदेकरांच्या या सगळ्यामुळे धोका लागतोय आणि तुझ्यामुळे या सगळ्यामध्ये जर का काही बिघाड झाला तर याद राख. यावरती अद्वैत म्हणतो, ही ना तुझी डिझाईन पण फाडायला आली होती. असं म्हणत अद्वैतने सगळ्यांना कलाने डिझाईन दिले हे सांगितलेलं असतं. आबा म्हणतात, काय कलाचे डिझाईन? अद्वैतला आता काही पर्याय नसतो. हो, कलाने काही डिझाईन बनवलेत. आबा म्हणतात, मग ठीक आहे, स्वामीनाथनच्या पुढे ते डिझाईनसुद्धा आणायचे आहेत. आता मात्र अद्वैत म्हणतो, नाही ना, या सगळ्यापासून लांब राहा. प्रोफेशनल आणि घरचं हे लाईफ मला एकत्र केलेलं आवडत नाही आहे, पण तू माझ्या प्रोफेशनमध्ये घुसतेस, खबरदार खबरदार, या सगळ्यामध्ये पुन्हा असं काही कारस्थान केलंस तर याद राख. आता जेवणात मीठ टाकताना अद्वैतने नैनाला रंगेहात पकडत सगळ्यांच्या समोर एक्सपोज केलंय आणि स्वामीनाथांच्या पुढे चांदेकरांची, कलाची आणि आपला सुद्धा अपमान होण्यापासून थांबवलेला आहे.